मित्रांनो, कवी प्रवीश शो यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी जो एक भाग माझ्या घरातला देव्हारा याच्यावर फोकस करतोय, तुम्ही पाहू शकताय ह्या सर्व प्रतिमा एकतर माझ्या आईवडिलांच्या प्रतिमा, त्यानंतर एकविरा आईची एक मोठी प्रतिमा, एकविरा आईची एक छोटी प्रतिमा, दत्तगुरूंची प्रतिमा, खंडेरायाची प्रतिमा आणि तुळजाभवानीची प्रतिमा, असा हा देव्हारा आहे. आता तुम्ही म्हणाल की हा देव्हारा मी का दाखवतोय, त्याचं कारणच असं घडलंय. मित्रांनो, काल संध्याकाळच्या मेडिटेशनच्या वेळेस या प्रतिमा सर्व सरळ एका रेषेत आम्ही ठेवलेल्या असतात आणि त्या प्रतिमा कालच्या संध्याकाळच्या दिवे लागणीच्या मेडिटेशनच्या वेळेस अगदी सरळ रेषेत सगळ्या ठेवलेल्या होत्याच. त्यानंतर रात्री झोपण्याआधीसुद्धा जेव्हा एकदा नमन करायला आलो आम्ही इथे, तेव्हासुद्धा या प्रतिमा अतिशय सरळ रेषेत नक्कीच होत्या. आणि आज सकाळी जेव्हा स्नानानंतर पूजेसाठी म्हणून इथे आलो, माझे बंधू जेव्हा इथे आले तेव्हा मित्रांनो मी तुम्हाला आता दाखवतो की सरळ रेषेत ठेवलेली एकविरेची ही छोटी प्रतिमा ही अशा पद्धतीने हललेली आहे. आता कसं आहे, या गोष्टींवर आध्यात्मिक लोक जे आहेत ते नक्की विश्वास ठेवतील. आपण सगळे सर्वसामान्यच आहोत. तथापि आज आमच्या मनात सुद्धा हा प्रश्न निर्माण झाला की देव्हारा अगदी इंटॅक्ट असताना, रात्री व्यवस्थित सगळ्या प्रतिमा एका रेषेत असताना आज सकाळच्या स्नानानंतरच्या पूजेच्या वेळेस ही प्रतिमा अशी घरातल्या एका खोलीकडे चेहरा करून हललेली आहे. मग याचा अर्थ नक्की काय घ्यायचा? आई एकविरेनी अस्तित्व दाखवलंय, आई एकविरा दर्शनाला बोलावते का आई एकविरा अजून काही सांगते? या संभ्रमात अजूनही पूजा करायची राहिली आहे.
त्या हललेल्या प्रतिमेला हात लावायचा नाही असं आत्ता आम्ही ठरवलंय. आता जे कोणी या क्षेत्रात दिग्गज असतील, जे कोणी खूप भक्तिभावानी आयुष्य जगत असतील, तसं तर सगळेजणच जगतो आपण, पण काही लोकांना दृष्टांत झालेले असतात, तर अशा काही लोकांनी नक्की हा व्हिडिओ पाहावा आणि कॉमेंटमध्ये आमच्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तींना काहीतरी मार्गदर्शन करावं. आई एकविरा प्रसन्न. दत्तगुरूंच्या आणि आई एकविरीच्या या दोन फोटोमध्ये जे आम्ही अतिशय सरळ रेषेत कुठलीही फट या फोटोमध्ये न ठेवता त्यांची मांडणी केलेली असते. तुम्हाला मी दाखवतोय, हा जसा खंडेरायाचा आणि तुळजाभवानीचा एकत्र फोटो दत्तगुरूंच्या फोटोला चिटकून ठेवला आहे, त्याच पद्धतीने ही चौथी प्रतिमा आई एकविरेची प्रतिमा, तिची मांडणीसुद्धा अगदी त्या दत्तगुरूंच्या फोटोला चिटकून केलेली असताना ही प्रतिमा आपोआप कुठलाही मानवी किंवा प्राण्याचा हस्तक्षेप न होता, प्राण्याचा एवढ्यासाठी सांगतोय की कुठल्याही प्रकारे पाली वगैरे इथे नाही आहेत, झुरळं नाही आहेत, उंदीर नाही आहेत आणि खूप मोठा सोसाट्याचा वारासुद्धा नाही आहे की त्याच्यामुळे हे हलू शकेल, कारण खिडक्या बंद आहेत, देव्हाऱ्यापर्यंत सोसाट्याचा वारा सुटला तरी वारा जाणार नाही. अशा सर्व शक्यता आम्ही पडताळून पाहिल्यानंतरच मी हा व्हिडिओ करतोय. म्हणजे तसं पाहिलं तर काही सुचत नाहीये. मुद्दाम मी तुम्हाला वेगळ्या वेगळ्या अँगलनी ती पडलेली फट आणि ही प्रतिमा कशा अँगलनी सरकली आहे हे मी तुम्हाला दाखवतोय. प्रतिमा सरळ रेषेत होती, त्या प्रतिमेच्या समोर आमच्या किचनचा कट्टा आहे आणि आत्ता प्रतिमा ज्या दिशेला सरकली आहे त्या दिशेला किचनमधून बाहेर पडून हॉलकडे जाण्याचा दरवाजा आहे, त्या दरवाजाकडे ती प्रतिमा सरकलेली आहे. म्हणजे त्या दरवाजाच्या दिशेला एकविरा आई पाहते आहे अशा दृष्टिकोनातनं ती प्रतिमा सरकली आहे. मी पुन्हा एकदा विनंती करेन, हे जे काही घडलंय त्याच्यातून आध्यात्मिक अर्थ काय निघतो कृपा करून सगळ्या मान्यवरांनी, सगळ्या देवभक्तांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा.
सकारात्मकरित्या विचार करायचा झाला तर जेव्हा अशा काही घटना घडतात, मंदिरामध्ये मूर्तीवरून एखादं फूल पडणं याला आपण कौल मिळाला असं म्हणतो. मग आपल्या घरामध्ये जर अशा घटना घडल्या असतील तर त्यालाही हा कौल समजायचा. मग सकारात्मक विचार करून एकविरा आईने अस्तित्व दाखवलं असं समजूया. मग तिच्या दर्शनाला जाण्यात काही खंड पडलाय का हा विचार करूया का? अशा अनंत विचारांचं काहूर मनी माजलं आहे. म्हणूनच मला असं वाटतं, जो काही सकारात्मक अर्थ घ्यायचा आहे तो आम्ही तर घेतलाच आहे, पण मार्गदर्शनाची सुद्धा गरज आहे. तसंच इतर देवभक्तांना सुद्धा अशा घटना घडतात हे ज्यांना माहीत असतं त्यांच्या माहितीस्तव, आणि जे लोक नास्तिक आहेत त्यांनीसुद्धा याची कारणमीमांसा द्यावी. म्हणूनच हा छोटासा व्हिडिओ. तुम्ही विश्वास ठेवणार नाही मित्रांनो, पण माझ्या घरात एकदा अशीच घटना घडलेली आहे. ही माझ्या माऊलीची तस्वीर, जी माझ्या आईवडिलांच्या तस्वीरीच्या बाजूला आम्ही ठेवलेली आहे, फोकस करतोय मी. ही तस्वीर एका स्टूलवर असायची माझ्या एका खोलीत, ज्या खोलीमध्ये माझे बंधू झोपायचे. त्यांची झोपण्याची जागा आणि ही तस्वीर ठेवलेली जागा, तो जो काही स्टूल होता याच्यामध्ये साडेचार फुटाचं अंतर, म्हणजे माझ्या भावाची कुठल्याही प्रकारे अंगावरची शाल तस्वीरीला लागणार नाही अशीच परिस्थिती. भावाला ताप होता, प्रचंड त्याचं डोकं दुखत होतं, म्हणजेच तो आजारी होता. आणि या माऊलीची त्यांनी प्रचंड सेवा केलेली शेवटची पाच वर्ष. सतत त्या माऊलीला हवं नको पाहत तो जगलेला. आणि आजही तो देव्हाऱ्यामध्ये त्यांच्या तस्विरींसमोर बसून, या सगळ्या प्रतिमांसमोर बसून दिवसातून दोन वेळा मेडिटेशन करतोय. त्या रात्री तो जेव्हा तापाने फणफणलाय, त्या रात्री माझ्या माऊलीची प्रतिमा सुद्धा स्टूलवर सरळ रेषेत ठेवलेली असताना रात्री मी भावाकडं जाऊन चौकशी केली त्याची, त्याच्या खोलीत, की बरा आहेस ना, झोपतोयस ना, सगळं घेतलं का औषध गोळ्या, आणि अशी चौकशी करून मी निघून आलो. तेव्हाही मी पाहिलं सरळ होती. आणि रात्री अडीच वाजता जेव्हा भाऊ उठला तेव्हा ती प्रतिमा जी सरळ रेषेत होती त्या खोलीच्या दरवाजाकडे जो तिचा चेहरा होता आमच्या माऊलीचा, ती तस्वीर सिक्स्टी डिग्री अँगलनी भावाच्या बेडकडं चेहरा करून त्या स्टूलवर सरकलेली दिसली पहाटे अडीच पावणे तीन वाजता. त्या रूममध्ये सुद्धा ताप आला असल्या कारणाने सगळ्या खिडक्या दरवाजे बंद करून भाऊ झोपला होता.
म्हणजेच कुठलाही दुसरा हस्तक्षेप तिथं होण्याची शक्यता शून्य. आज त्या माऊलीची तस्वीरीचा असा अनुभव आम्ही घेतलेला, त्या घटना आठवल्या तरी अंगावर काटे येतात. म्हणजे माझ्या माऊलीनी पुत्रप्रेमापोटी तो तापानी फणफणलेला असताना त्याची काळजी घेण्यासाठी तिच्याकडे चेहरा केला, हाच अर्थ आम्ही त्या दिवशी लावला आणि त्याच्या व्यतिरिक्त कोणताही अर्थ निघू शकत नाही. आता हा दुसरा अनुभव आहे की आई एकविरेची तस्वीर, तिची प्रतिमा या देवाऱ्यातून जी सरळ रेषेत ठेवलेली होती, त्या एकविरेच्या प्रतिमेने आज दिशा बदलली आहे. आता याचा अर्थ जो काही घ्यायचा आहे तो आम्ही सकारात्मकरित्या नक्कीच घेतलेला आहे, तरी पण नक्कीच आम्हाला कोणीतरी मार्गदर्शन करेल कॉमेंट बॉक्समध्ये, याच अपेक्षेसह श्री एकविरा आई प्रसन्न, श्री दत्तगुरु प्रसन्न, श्री खंडेराया प्रसन्न, श्री तुळजाभवानी प्रसन्न असा सर्व या माझ्या देवादिकांना नमन करून हा व्हिडिओ माझ्या आईवडिलांच्या आठवणींना समर्पित करतो आणि त्यांनीसुद्धा काहीतरी आता झोपेत येऊन याबाबतीत कौल द्यावा हीच त्यांनाही विनंती करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.